जय श्रीराम. खरं तर आज
जरा पिशवीतलं पाच घ्या जरा.
शुभ मुहूर्तावर आम्ही चारधाम यात्रेला सुरुवात करत आहे. हा आमचा पहिलाच दिवस आहे आणि आम्ही आता यमुनोत्रीला चाललेलो आहे.
जरा दोन मिनिट घ्या.
6 किलोमीटरचा हा ट्रॅक आहे. आम्ही गुड मॉर्निंग क्लबचे 20 सदस्य जवळजवळ आहेत आमचे. त्यातले आम्ही आता 11 जण आलेलो आहे. यमुनोत्रीचा हा आम्ही ट्रेक अतिशय उत्स्फूर्तपणे करण्याचा आमचा मानस आहे.
ओरिजिनल कुठे आहे आपल्याकडे?
आम्ही सगळे सगळे मित्रपरिवार या ट्रॅकचा आनंद घेण्याचं ठरवलेलं आहे.
एकच आहे ना, एकच आहे.
क्या एक कम देने का?
अतिशय यशस्वीपणे चालत हा ट्रॅक पूर्ण करू अशी आम्हाला खात्री आहे.
गिनते क्या अंदर आके आदमी?
नमस्कार.
बघू नका. समोर.
आज अक्षय तृतीयाच्या दिवशी आम्ही सगळे गुड मॉर्निंग क्लबचे सदस्य यमुनाच्या दर्शनाला यमुनोत्रीला निघालेलो आहे. 4.5 किलोमीटरचा ट्रॅक राहिलेला आहे. पाऊस पडत आहे, हिमवृष्टी होत आहे, अतिशय सुंदर वातावरण आहे आणि आमचा ट्रेकिंगचा ग्रुप हा नेहमीच असे नवीन नवीन ट्रेक शोधून तिकडे जात असतो. त्यामुळं माझं सगळ्यांना सांगणं आहे की आपले मित्र गुड मॉर्निंग क्लबला तुम्ही जॉईन व्हा. सकाळी सकाळचे मित्र वाढवा, संध्याकाळचे मित्र कमी करा आणि ह्या सगळ्या नेचरचा तुम्ही सगळ्यांनी आनंद लुटा. विकास भोसले माझ्यासोबत आहे, त्यांचं धन्यवाद.
जय भवानी.
महादेव.
शंभो हर हर महादेव.
मज द्यावे पसायदान हे, जे कळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी भूता परस्परे दुरितांचे तिमिर. आम्ही आता सीतापूरमधून गौरीकुंडला चालत निघालोय, कारण ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात आहे. तर सगळे आमच्या गुड मॉर्निंगचा ग्रुपचा हा सगळा ग्रुप, हा सगळा आता ट्रेक आम्ही सुरू करतोय आणि जवळजवळ 16 ते 18 किलोमीटरचा हा जो ट्रेकचा थरार आहे तो आम्ही आता अनुभवणार आहे.
सध्या आम्ही आहोत केदारनाथमध्ये आणि खरं तर बर्फ पडतोय. माझ्यासोबत सर्व गुड मॉर्निंग क्लबचे सदस्य आहेत. कसा एन्जॉय कसा घेताय?
अतिशय सुंदर इकडे बर्फ पडत आहे. आम्ही आताच 2 किलोमीटरवर आलेलो आहे. त्यानंतर 2 किलोमीटर गेले आम्ही केदारनाथमध्ये पोहोचतोय. त्यानंतर लगेच आम्ही दर्शनाला जाणार आहे आणि उद्या परत येणार आहे. आम्ही चार जण आता पुढं आहे, बाकीचे साथीदार आमच्या पाठीमागून येत आहेत. पण अतिशय थरारक आणि थ्रिल आहे. माझं एवढ्या सगळ्यांना सांगणं आहे की एकदा हा ट्रॅक करून बघा. आम्ही अमरनाथ सुद्धा केलेला आहे. अमरनाथपेक्षाही छान हा ट्रॅक ट्रॅक आहे. त्यामुळं सगळ्यांना विनंती आहे की एकदा तुम्ही करून बघा कसं वाटतंय आणि इकडे येऊन जावा. धन्यवाद.
कुलकर्णी साहेब.
या ठिकाणी बद्रीनाथ मंदिर.
भगवान की जय. हर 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 हर.
अखेर बद्रीनाथाचं दर्शन आमचं.
गुड मॉर्निंग क्लब सैदापूर, आमचे सर्व सदस्य. 8 मेला आम्ही यात्रेला प्रारंभ केला. 8 मेला यात्रेला प्रारंभ केल्यानंतर 9, 10, 11, 12 पर्यंत आम्ही यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ <clears throat> आणि आता शेवट बद्रीनाथमध्ये आलो. बद्रीनाथाचं आता आमचं छान असं दर्शन झालं. चारही धाम आमचे उत्तम झाले. त्यात आम्ही एक ऍड केला की तुंगनाथ ऍड केला की जे जी उंची समुद्र सपाटीपासून 3800 मीटर वरती आहे. तिथं चंद्रशिला आहे, तिथं रामानं रावणाच्या हत्येनंतर तपस्या केलेली होती. असं ते ठिकाण आम्ही ते पाहिलं आणि आमची यात्रा मंगलमय झाली. त्याबद्दल मी सर्व चारधामच्या या सर्व धामांचे आम्ही आभार व्यक्त करतो आणि आमच्या यात्रा खूप सुंदर अशी झाली. मला सगळ्यांना सांगायचं आहे की सगळ्यांनी एकदा हे करून पाहावं, अतिशय आनंद होईल आपल्याला. आणि आमचे सर्व सदस्य कुणीही आजारी नाही, काय नाही, व्यवस्थित सगळी यात्रा पार पडली. त्याबद्दल मी सर्व देवांचा आभार मानतो.
विष्णू भगवान की जय. हर हर महादेव. शंभो हर शंभो.
जय.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. हर हर महादेव. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम.